आंतरराष्ट्रीय संघटनेने महिलांची मोठ्या प्रमाणात महिलांच्या होणाऱ्या अन्यायाविरोधात होणाऱ्या त्यांच्या त्रासाबद्दल दखल घेऊन आठ मार्च हा महिलांचा सन्मान दिवस म्हणून आठ मार्च जागतिक संघटनेने सुरू केला. यामुळे जर बघितलं हे युनोला व इतर राष्ट्रांना ते उशिरा माहीत झालं, पण भारतीय संस्कृतीप्रमाणे जर आपण पाहिलं की आपण नारायण जशी पूजा करतो तशी लक्ष्मीची करतो, बुद्धीची देवता गणपती जशी पूजा करतो असं बुद्धीची देवता म्हणून आपण सरस्वतीची पूजा करतो. आईचं जर प्रेरणास्थान म्हणलं तर आपण हिरकणी नावाची आपल्या महाराष्ट्र सरकारने एक बस चालू केलेली का जी महिला डोंगर दड्या दऱ्या खऱ्यातून उतरून आपल्या बाळाचं दूध पाजण्यासाठी गेली होती, अशी हिरकणी म्हणून प्रसिद्ध असलेली शासनाने योजना चालू केलेल्या आहे. ज्या महिलांनी शा महिलांना शिक्षणासाठी हे दारं खुले व्हावे म्हणून महात्मा फुले आणि ज्योतिबा फुले यांनी लोकांचं शेण खाऊन दगडं खाऊन या महिलांसाठी हे कार्य केलं. अशा सर्वच मा म्हणजे महिलांच्या चरणी जिजाऊ मातेने शिवाजीराजे घडवले, बाबासाहेब आंबेडकरांच्या रमाई मातेने का बाबासाहेब बाहेर आपण ऐकलं असेल गाणं नांदणं नांदणं पाणी शेंदणं, त्याप्रमाणे बाहेर देशावर गे बाहेर देशात ज्यावेळेस शिक्षणाला गेले होते बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेस माता माऊली रमाईने गौऱ्या थापून बाबासाहेबांना पाठिंबा दिला आणि एक आदर्श घडून दिला. असे सर्वच समाजातील सर्व महापुरुषांच्या महाराष्ट्राच्या मातीतल्या तळागाळातील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व समाजातील महिलांचं एक योगदान आहे महाराष्ट्रासाठी, देशासाठी किंवा जगासाठी. तर ही एक भारतीय संस्कृती आपली पूर्वपरंपरा आपण जर बघितलं की जर कालिका माता असेल, मर्दांचं जर एखाद्या नालायक लोकांना जर मर्दन करत असेल तर तिनं त्रिशूळ बी हातात घेतलेलं आहे. आणि लक्ष्मी मातेनं लक्ष्मी कशी वागावी, कशी राहावी, कशी आपल्या पतीची सेवा करावी एक आदर्श सुद्धा घडून दिला. पती परमेश्वर असेल मग सरस्वती माता ही देवता आहे. या अन्य विविध मार्गाने स्त्री एक अद्भुत शक्ती हे आपल्या भारतीय परंपरेने लाखो हजारो वर्षापूर्वी दाखवून दिलंय, जे युनोला उशिरात माहिती झालं. तर अशा माझ्या सर्व माता माऊल्यांना, सर्व महिलांना, सर्व भगिनींना या आठ मार्च आज दोन हजार पंचवीस रोजी मी पाचोरा पोलीस स्टेशनच्या वतीने माननीय साहेबांनी अति मला माहीत नव्हतं सर, सर अतिशय तुम्ही स्तुत्य उपक्रम ठेवलेला आहे. मी प्रथमतः आपले पण आभार व्यक्त करतो की आपण या महिलांची कोणी होमगार्ड असेल, कोणी पोलीस असेल, कोणी अन्य क्षेत्रात असेल, बाकी तिथं दोन महिला आपल्याकडे त्या त्या पण भगिनी आलेल्या आपल्याकडे सरकारच्या योजनेमधून. त्या सर्व महिला येणे केणे प्रकारे आपल्या पोलीस स्टेशनला काम करत असतात. आता मागे बघितलं आपण जे सा सामनेरला मॅडमनी आपल्या होमगार्ड महिला होत्या त्यांनी एक जण चोपीला पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी आपण सगळे चुपडा साफ झाला.
एकदम क्लिअर.
हा म्हणजे चांगल्या गोष्टीचा आपण दखल घेतली असती, ठीक आहे, क्या काय झालं असेल ते अन्य असो. सर्व माता माऊल्यांचं, भगिनींचं, सर्वांचं मी माननीय पी I S O यांच्या वतीनं आपल्या आठ मार्चच्या शुभेच्छा देतो. आणि माननीय पी I S O यांनी हा जो स्तुत्य उपक्रम ठेवला, सर आपले पण मी मनापासून आभार व्यक्त करतो की या याच्या या गोष्टी दखल घेतली, नाही तर आठ मार्च येतात पण आणि जातात पण. तर सर्वांचे खास करून मोहिशुदांचे पण त्या पण इथं चोवीस तास आपल्या स्टेशनला चालूच राहत त्यांचं, याच्याकडे जात्या गुन्हे भरले का जातात, त्याच्याकडे जातात, दादांनी काही भरलेलं नसतं, काय हरकत नाही.
ठीक आहे, असो. तर सर्व माता माऊल्यांना या आठ मार्चच्या निमित्तानं मी शुभेच्छा आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.